गृहराज्यमंत्री Pankaj bhoyar यांनी शेतकऱ्यांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यामुळे पोलीस बंदोबस्तासाठी लागणाऱ्या शुल्कातून शेतकऱ्यांची सुटका होणार आहे. केवळ अर्ज दिल्यानंतर शेतकऱ्यांना बंदोबस्त मिळणार आहे. Pankaj bhoyar यांनी घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर ठरणार आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. शेतकऱ्यांची वहिवाट असलेले रस्ते, पाणंद रस्ते मोकळे करताना लागणाऱ्या पोलीस बंदोबस्ताकरिता शेतकऱ्यांना कोणताही शुल्क भरावे लागणार नसल्याची घोषणा गृहराज्यमंत्री Pankaj bhoyar यांनी केली. यापूर्वी शेतकऱ्यांना पोलीस बंदोबस्ताकरिता शुल्क भरावा लागला जात होता. यामुळे या घोषणेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे गृहराज्यमंत्री तथा वर्धेचे पालकमंत्री Pankaj bhoyar यांनी सांगितलं आहे. राज्यात सरकार स्थापन होताच 5 वर्षात शेतकऱ्यांच्या शेताला जाणारे पाणंद रस्ते 100% तयार करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या दृष्टीने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेत समिती देखील स्थापन करण्यात आली आहे. यात एक पाऊल पुढे टाकत गृहराज्यमंत्री भोयर यांनी सदरची घोषणा केली आहे. वर्धा येथील नियोजन भवनामध्ये महसूल सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर पत्रकारांशी संवाद साधत होते, त्यावेळेस त्यांनी ही घोषणा केली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या पाणंद रस्त्यांना अतिक्रमणाचा विळखा घातलेला आहे, तर काही ठिकाणी दोन शेतकऱ्यांमध्ये असलेल्या वादातून रस्ते अडविले जात आहेत. यानंतर महसूल अधिकाऱ्यांमार्फत शेतकऱ्यांचे रस्ते मोकळे केले जात होते. मात्र या दरम्यान लागणारा पोलीस बंदोबस्तासाठी शेतकऱ्यांना पैसे भरावे लागत होते. यामुळे रस्ते मोकळे करताना विलंब देखील होत होता. त्यामुळे आता शेतकऱ्यांना या घोषणेनंतर मोठा फायदा होणार आहे. पोलीस बंदोबस्तासाठी कोणताही शुल्क भरावा लागणार नसल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांच्या सदर बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना रस्ते मोकळे करताना पोलीस संरक्षणावर आता कोणताही शुल्क लागणार नसल्याची घोषणा केली आहे. तसेच आदेश सुद्धा सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आले आहेत. राज्यात आजपासून महसूल सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहाचे उद्घाटन संपूर्ण राज्यामध्ये करण्यात आले असून सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत केलं जात आहे. तर या निर्णयाबाबत आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.